नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चाललो आहे Nallasopara वाघोली येथील एक ऐतिहासिक आणि अंडरग्राऊंड गणपतीचं मंदिर बघायला, जे आहे 14 फूट खाली आणि तिथे आता नव्याने चालू झालेलं श्री स्वामी समर्थ मठ, तेही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहेत. तो हा स्पॉट जो आहे हा आपला वाघोलीला आहे आणि त्या तिकडे आज आपण चाललेलो आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहेत, तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
I am Vivek Shinde. My channel name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys. Thanks.
तर मित्रांनो, आपण वाघोली फाट्यावरून थोडंसं पुढे आलात एक 100 मीटर की राईट मारला की तिकडे बोर्ड तर दिलेला आहे गणपती मंदिरचा. त्या बोर्डाच्या इथून फॉलो आपण करून पुढं राईटला आलो की ते थोडं अंतर आलं की लेफ्ट साईडला इथे बघा, इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कट्टा आहे. त्यांना इथं व्यायाम करण्यासाठी इथे सगळे साहित्य वगैरे ठेवलेले आहेत आणि आजूबाजूला वाड्या आहेत आणि हा तो एकदम शांतता एरिया पूर्ण. तुम्हाला इथे पक्ष्यांचं किलबिलाट वगैरे असं ऐकायला भेटेल. खूप शांत जागा आहे. अजून आपल्याला पुढे जायचं आहे, गणपती मंदिर पुढे आहे अजून. मग असे जागोजागी गणपती मंदिरचे फलक दिसतील, ते फलक आपल्याला बघत बघत मंदिराजवळ पोचायचं आहे.
हा मेन पॉईंट. तर मित्रांनो, अजून थोडंसं पुढे आपण आलो ना तर तुम्हाला हे असं तलाव दिसलो का बघा इथे. हे खूप असं मोठं तलाव आहे आणि मित्र तलावाच्या बाजूने बघा अशी नारळाची झाडं वगैरे वगैरे आहेत तिकडे आणि तलावात मासे पण तुम्हाला बघायला भेटतील. आणि ही जागा एकदम खूप शांत अशी जागा आहे. पुढे तुम्ही गेलात की तिकडे आपलं वाघोली मातेचं मंदिर पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण मला आता जाता इथे हा तलाव बघितला आणि मला इथे फोटो काढण्याचा मोह आवरला नाही म्हणून थांबलो मी इथे. खूप चांगली जागा आहे. नालासोपारा मी एवढं वर्ष राहिलो पण मला माहितीच नाही की आपल्या नालासोपारा आणि वाघोलीमध्ये असं काही बघायला भेटतं, असं गणपती मंदिर आहे भूमिगत. ते पण 14 फूट खाली गणपती ची मूर्ती आहे आणि अशी एकमेव मूर्ती की ती त्या मूर्तीच्या आपण डायरेक्ट पायाशी जाऊन दर्शन घेऊ शकतो. ते तुम्हाला मी दाखवणारच आहे व्हिडिओच्या मार्फत. पण आता आपण हे तलाव वगैरे आहेत आणि इकडचं जसं निसर्ग आहे ते दाखवण्यासाठी इथे थांबलेलो आहे. आता आपण जाऊया पुढे. चला मित्रांनो, आता आपण जाऊया वाघेश्वरी माताचं दर्शन घ्यायला. तुम्हाला आतून मी दाखवतो सगळं. तर आता आपण आलोय वाघेश्वरी माता मंदिरच्या.
I am Vivek Shinde. My channel name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys. Thanks.
तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण पोहोचलो आहे भूमिगत गणपती मंदिराच्या इथे. आता पहिला आपण गणपती जाऊन आतमध्ये दर्शन घेऊया आणि नंतर नव्यानेच बाजूला ओपन झालेलं म्हणजे नव्याने निर्माण झालेलं स्वामी समर्थांचं मठ ते पण तुम्हाला मी दाखवतो. चला आता आपण जाऊया गणपतीचं दर्शन घ्यायला.
आपण कुत्र्यांना जेवण घालू. समोर जे दिसते ते आहे भूमिगत गणपती मंदिर. आता आपण इथून खाली उतरायचं. तर मित्रांनो, हे पूर्ण बघा भूमिगत जे मंदिर आहे गणपती बाप्पांचं, हे 14 फूट खाली आहे पूर्ण. हे बघा, अजून पूर्ण हे सगळं लाकडी ढाच्यामध्ये सगळं बनवलेलं आहे, हे सगळं डिझाईन केलेलं आहे. खूप छान असं गणपती मंदिर आहे आणि खूप मनाला शांती वाटते इकडे आल्यावर. आता आपण वरती बाळूमामाचं मंदिर पण आहे, ते पण बघूया आणि स्वामींचं मठ आहे नव्याने ओपन झालेलं आहे, ते पण बघूया आपण. हे आहे बघा बाळूमामाचं मंदिर. आता आपलं गणपतींचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण जाणार मठामध्ये, आतून दाखवतो मठ कसं आहे ते.
मठाच्या बरोबर बाजूलाच हे आपलं भूमिगत गणपती मंदिर आहे बघा. आणि नव्याने चालू झालेलं आपलं स्वामी समर्थ मठ, फुलारे, वाघोली. पण आले मठामध्ये आणि इथे जे काका आहेत हे सगळ्याकडे बघतात वगैरे, ते थोडे आपल्याला थोडक्यात माहिती देईल या मठाबद्दल आणि आपल्या मंदिराबद्दल.
नमस्कार, माझं नाव जयवंत नाईक. ॲक्च्युली हे मंदिर जे आहे ते 2001पासून आहे. जमिनीपासून 15 फूट खोल आहे आणि याचं नाव आहे इच्छापूर्ती अंडरग्राऊंड गणपती मंदिर.
अच्छा. हां.
हे वाघोली गावात आहे आणि साधारणतः या ठिकाणी यायला तुम्हाला नालासोपारावरून 5 किलोमीटर आहे.
हो.
येताना तुम्हाला 251 नंबरची बस पण मिळेल. नंतर शेअरिंग रिक्षा पण आहेत, पण ते नाक्यावर सोडतात, वाघोली नाक्यावर. आणि जर तुम्हाला डायरेक्ट रिक्षा असेल तर 150 रुपीजमध्ये ते या मंदिरापर्यंत तुम्हाला सोडतात.
हो.
तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो की ह्या मंदिराच्या बाजूला लागत जो हॉल आहे त्याला आम्ही स्वामी समर्थाचा मठ आत्ता 2 ऑक्टोबर म्हणून मुहूर्त बघून त्यावेळेला स्वामींची मूर्तीची स्थापना केलेली आहे.
हां. अच्छा.
तर तिथे पण लोकांनी दर्शन घ्यावं. या परिसरामध्ये अमरेश्वर महादेव, हा आंब्याच्या खाली एक अमरेश्वर महादेवाची मूर्ती आहे, ती पण स्वयंभू आहे, त्याचं पण लोक दर्शन घेऊ शकतात.
अमरेश्वर महादेव. हां. हं.
मुलांसाठी आम्ही गार्डनमध्ये भरपूरसे असे खेळणी लावलेली आहेत. मोठ्यांसाठी सेल्फी पॉईंट्स लावले आहेत की जेणेकरून लोकांनी यावं, त्यांचे आठवणीचा साठा घेऊन त्यांनी इथून जावं.
हां.
भविष्यात आम्ही बाजूला एक हॉल बनवतोय ज्याच्यामध्ये स्वामींचा जो भंडारा असतो दर गुरुवारचा, तो आम्ही तिथे ऑलरेडी भंडारा सुरुवात केलेली आहे, पण तो भव्य हॉल पण आम्ही आता लोकांसाठी ओपन करत आहोत.
हां.
येणाऱ्या वर्षभराच्या आतमध्ये संपूर्ण काम कंप्लीट होईल.
आणि आम्ही असं पण ऐकलं होतं की इथे पहिल्या नूतन बाळाचा जो वाढदिवस असतो.
हो, मग लहान बाळाचा जो पहिला वाढदिवस आहे, जर तुमचं पहिलं अपत्य आहे, पहिलं बाळ आहे, त्या बाळाचा पहिल्या वाढदिवसाला आम्ही इथे लोकांसाठी हॉल फ्री दिला जातो, जेणेकरून सामान्य माणसांना ते परवडेल आणि कुठलीही मोनोपॉली नाही.
हं. हं.
तुम्ही स्वतःचं जेवण स्वतःचं करू शकतात.
हं.
मंदिरातर्फे तुम्हाला 100 खुर्ची, बसण्या उठण्याची व्यवस्था, पाणी हे सगळं दिलं जाईल आणि हॉल फ्री दिला जाईल, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलाचा बर्थडे एकदम आनंदाने करू शकता.
खूप छान माहिती दिली त्याबद्दल.
श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे.
पेमेंट कब किया था? 21st को. यूज कब गई है? 23. व्हिडिओ काढणार. तेरे को पता है क्या हुआ?
तर फायनली आता आपलं भूमिगत गणपती मंदिर आणि श्री स्वामी समर्थ मठ हे बघून झालेलं आहे आणि खूप अशी छान जागा आहे, तुम्ही एकदा नक्की येऊन बघा. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट तर नक्की करा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आम्हाला तिथे गेलेलो, खूप शांतता आहे तिकडे आणि खूप असं मन प्रसन्न वाटलं मला तिकडे जाऊन. तर तुम्ही पण एकदा या जागेला नक्की भेट द्या. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टाटा, बाय बाय.